साहेब, मला माहित नाही कुठं तोंड बांधलेले होते सर. 20-25 जण होते सर.
किती लोक आले?
20-25 जण होते सर. सर, मला माहित नाही कुठं तोंड बांधलेले होते सर. 20-25 जण होते सर. 20-25 जण होते सर.
त्याला तिकडून कुडून पराग्रामातून धरून आणलंय आणि त्याचा जो तपास होईल तो पोलिसांकडे होता आणि तो आम्हाला मान्य होता का काय तपास होते पुढे पाहू. पण शिवाच्या मुलींवरती, लहान मुलीवरती अन्याय झाला. शेरडा, गाई, करडं, भटका, सन्नक मुर्ग्या अशा जी प्राणी पाळलेले होते त्या प्राणीवर जो अन्याय झालेला आहे सर, तर ह्यो आम्ही तर नाही पण सरकारने याला कधीच माफ करू नाही. आणि ते कोण गावगुंड लोक आहेत, त्या गावगुंड लोकांनी त्या महिलावरती जो अन्याय केला, लहान मुलीवरती, ते जी दवाखान्यात ॲडमिट आहे त्याची कठोरात कठोर त्यांची ते कारवाई करून आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा सर.
एक राजीनामा घेतला म्हणून एवढे राग, पण ज्यांनी केलंय त्यांच्या घरावर मोर्चे घेऊन जा ना. या गरिबांचा बळी देऊन काय होणार आहे? एक माणूस आहे पण त्याच्यामुळे कुटुंबाला त्रास, हे कुणाला बरं वाटत? मानवता म्हणून कुणाला बरं वाटत? हे मुक जनावर जाळून टाकलंय हो. हा, म्हणजे काय करायला निघाला तुम्ही? जाळून टाकलंय, सगळे जनावर जाळले, घाय मुकलून रडते, 3 महिला तिकडे पडल्या. तर पारधी म्हणून आम्ही माणसं आहेत की नाही? तुमच्या राजकारणासाठी कळत नाही. लहान लेकरू बी सांगेन की राजकारणाचा बळी आहे. राजकारणासाठी तुम्ही पारध्यांना वेटेच धरणार. दुर्दैव आहे, निषेधार्ह, यांना वाचवावं लागेल.
महिलांवरती जिथं पुढे अन्याय अत्याचार होत असेल तिथं त्यामध्ये आरोपी कोणीही असो, कायद्याच्या चौकटीतून त्यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल आणि याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून न्याय देण्याची भूमिका ही संबंधित पीडितांना राहील.
असं आहे की सतीश भोसलेने चूक केली हे मान्य आहे, त्याला सजा झाली पाहिजे हे मान्य आहे, पण आउट ऑफ कोर्ट सजा देणं ही नवीन जी पद्धत सुरू झाली आहे ही महाराष्ट्राला घातक आहे. एखाद्याने खून केला म्हणून जाऊन त्याच्या घरच्यांचे खून करायचे असा जर कायदा आपण प्रस्थापित करणार असो तर हा जंगलराज होईल. त्याच्या बहिणींचा काय दोष? त्याने गुन्हा केलाय, त्याला सजा कोर्ट देईल. आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन सजा सुनवू ही जी रॉबिनहुड परंपरा सुरू करण्याचा जो प्रयत्न सुरू झालाय हा अत्यंत धोकादायक आहे. उद्या आज हे तुमच्या त्याच्यावर आलंय, उद्या हे तुमच्यावर येईल.
आरोपीच्या घरावर नक्कीच बुलडोझर चालवा, मग कराडच्या घरावर का नाही, मग सुदर्शन घुळेच्या घरावर का नाही, चाटेच्या घरावर का नाही? सतीश भोसलेच्या घरावर एका घरावर बुलडोझर चालवला गेला आणि दुसरं घर जाळून टाकण्यात आलं. ते बघून मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की त्यांनी चुका प्रचंड केल्या आहेत, गुन्हे केले आहेत, त्याची त्याला शिक्षा द्या. पण घरच्यांनी काय वाईट केलं, त्याच्या बायकोनी, मुलांनी, त्यांचं काय त्याच्यात हे आहे, त्याचं हे जे बुलडोज केलं मला बिलकुल आवडलं नाही आहे, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. तुम्ही त्याच्या चुकांची त्याला शिक्षा द्या, पण कोणाचं घर असं बुलडोज करणं मला बिलकुल आवडलं नाही. वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं.
सतीश भोसलेवरती खोटा गुन्हा दाखल झालेला आहे आणि सतीश भोसले त्या स्पॉटवर नव्हता. सतीश भोसलेंनी त्या जे हे आहेत फिर्यादी आहेत त्यांना ऑलरेडी दवाखान्यामध्ये नेलेलं आहे आणि ढाकणे हॉस्पिटल आहे शिरूरचं, त्या ढाकणे हॉस्पिटलचे CCTV वगैरे जर तपासले तर ते सगळं लक्षात येईल ना. ते तर CCTVमध्ये पूर्ण आलेलं आहे. त्यांनी स्वतः दवाखान्यात नेलेलं आहे आणि स्वतःच्या पुतण्याला आणि पुतणीला आजार म्हणजे गंभीर स्वरूप गंभीर दुखापत असताना सुद्धा त्यांनी त्यांना न नेता यांना दवाखान्यात नेलेलं आहे. या प्रकरणाची खरी वस्तुस्थिती आहे सर. बीड जिल्ह्यामध्ये सध्या जे 2-4 महिन्यापासून जे दूषित वातावरण झालेलं आहे आणि त्या दूषित वातावरणाचा हा खोक्या 100% बळी आहे, त्यात काही वाद नाही.
ढाकणे पिता पुत्राला मारहाणीच्या आरोपात खोक्या भोसलेला अटक झाली आहे. हरिणाला पकडण्यास विरोध केल्यानं मारहाण केल्याचा आरोप ढाकणे पिता पुत्रांचा आहे. पण मारहाणीसह वन्य प्राण्यांच्या शिकारीचा आरोप आणि घरात वन्य प्राण्यांचं मांसही मिळालं होतं, तेही गुन्हे खोक्यावर दाखल आहेत.